आणि त्यातही आता एकनाथ शिंदे यांच्याकडे एवढी अजस्त्र यंत्रणा आहे, एवढी अजस्त्र यंत्रणा आहे. एकनाथ शिंदे जव्हारमध्ये जरी आले तरी लाईव्ह होते. एकनाथ शिंदे जव्हारमध्ये येता येता जर का तिथे विक्रमगडला उतरले तरी लगेच लाईव्ह बातमी येते. तीच देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत, तेच अजित पवारांच्या बाबतीत. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं सरकारला पुढे हाकतंय, पण जनतेचा विचार होत नाही. धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा का घेतला जात नाहीये? तर महाराष्ट्राचे जे मूळ प्रश्न आहेत, ज्याकडे सरकारने लक्ष द्यायला पाहिजे, त्या प्रश्नांकडे जनतेचं दुर्लक्ष झालं पाहिजे. यासाठी धनंजय मुंडे प्रकरण हे लांबवलं जातं. यासाठी की ईव्हीएमच्या विरोधात विरोधी पक्षांनी रस्त्यावर उतरू नये आणि लोकांना हे पटवून देऊ नये की मतदार याद्यांच्या घोळाप्रमाणेच ईव्हीएम मध्ये सुद्धा घोळ झालाय, निवडणुका रिग झाल्या, मॅनिप्युलेट झाल्या, या संदर्भामध्ये जनप्रक्षोभ असा उसळून येऊ नये यासाठी ही प्रकरणं लांबवली जात आहेत. पण हे सर्वसामान्यांच्या लक्षात येत नाही. मग त्याला जातीचं वळण दिलं जातं. नामदेव शास्त्री सारखा माणूस इथून काहीतरी बोलतो, काय गरज आहे? नामदेव शास्त्री इतकं चांगलं निरूपण करतात ज्ञानेश्वरीवरती, तिथपर्यंतच त्यांनी मर्यादित राहावं. ते कुठे समाजाचं बोलायला लागले? ते जेव्हा बोलतात त्याचा अर्थ हे स्टेज मॅनेज सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. महाराष्ट्र या पातळीवरती येऊन बसलेला आणि मोठा दणका महाराष्ट्राला हा एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला दिल्लीत बसणार आहे, जेव्हा मोदी आणि शरद पवार व्यासपीठावरती अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या निमित्तानं एकत्र येणार आहे. त्यानंतर काहीही होऊ शकतो, पुन्हा एकदा महाराष्ट्रात भूकंप होऊ शकतो, अशा बातम्या आज उद्याकडे चालल्या असतील. माझ्यासारखे जे उपट सभा बोल रे नाऱ्यावाले ते आधीच विश्लेषण करून मोकळे होतात. त्यांना कळतं की बाबा इथं काहीतरी होणार आहे, काहीतरी होऊ घातलंय. सुप्रिया सुळेंची देहबोली बदललेली आहे. त्या हल्ली या सध्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये असे प्रश्न विचारत होत्या जणू काही मंत्रिपदाची रिहर्सल करत होते त्या उत्तर देण्याची. म्हणजे अमुक अमुक एक महाराष्ट्राचा प्रश्न आहे, त्या प्रश्नाकडे केंद्र सरकारने इतके इतके कोटी रुपये खर्च केलेला आहे, त्यातला जो शेवटचा टप्पा आहे तो आमचा अजूनही आलेला नाही. मंत्री महोदय, तो टप्पा नेमका आम्हाला कधी पूर्ण करता येईल आणि त्यासाठी निधी कधीपर्यंत येईल? असे प्रश्न जेव्हा विरोधी बाकावर असे गुढी गुढी सरकारला प्रबोधनात्मक प्रश्न विचारले जातात तेव्हा समजायचं की आता इकडे बसलेल्या बाकावर इकडच्या बाकावर येण्याची ती तयारी असते, तो ट्रान्झिशन फेज असतो, ती तयारी असते. असं काही होणार आहे का? झालं तर कसं होणार आहे? खरंच शरद पवार तेवढं मन मोठं करतील का की अजितदादाच्या पक्षात विलीन होतील, किंवा अजितदादा कोर्टातली केस विचार करून मोठ्या मनानं शरद पवारांकडे पक्ष देतील आणि स्वतःच जातील की नाही? सुप्रिया सुळे म्हणेल कशाला, आमच्याकडे आठ खासदार आहेत, आम्हाला कॅबिनेट मंत्रीपद मिळतं, आम्ही विलीन होऊन प्रफुल्ल पटेलांना आज त्यांचा वाढदिवस आहे, तुम्हाला विश करावा लागेल.
प्रफुल्ल पटेलांना मंत्रिपद का द्यायचं? तर हे महाराष्ट्रात चाललंय आता. कारण विरोधी बाकावरती बसून पक्ष चालवणे not a joke. असं जर शरद पवारांच्या प्रदेशाध्यक्षाला वाटत असेल तर ते तरी कधी जातील, कधी जाणार नाही. त्यांच्याकडे दोन दोन ऑप्शन आहेत. म्हणजे यांना वाटतं ते आमच्याचकडे येतील, पण हे विसरले की देवेंद्र फडणवीसांनी ऊर्जा खाता अजून त्यांच्याजवळ ठेवलेलं आहे ऍडिशनल. जयंत पाटील तिकडे पण जाऊ शकतात. तर ते अशा गोष्टी आहेत आणि या होत राहतात. याचं कारण असं की सत्तेची ऊब ही ऊब अशी असते ना की तो टाइम स्पॅन जो आहे, म्हणजे एखाद्याचं वय आणि एखाद्याची उमेद ही त्यावेळेस जर का त्याला सत्तेनं साथ दिली नाही आणि विरोधी बाकावरती बसत राहायची वेळ आली तर पुढच्या पाच वर्षानंतर काय? आणि आता विरोधी बाकावरचे सगळे आमदार, खासदार हे निराश झालेले आहेत. त्यांच्यासाठी राबणारे कार्यकर्ते निराश झालेले आहेत. कारण लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेचा निकाल असा लागेल, अहो विरोधी पक्षाच्या लोकांना सोडा, महाविकास आघाडी पक्षाच्या लोकांना सोडा, सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांना झोप आली नाही असा निकाल की हे काय झालं. अनेक ठिकाणी असं झालं. आणि म्हणून मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं राजकारण एकतर्फी पुढे जात आहे का? बरं, महाराष्ट्राच्या राजकारणाचं ठीक आहे, समाजकारण जे आहे, आता इथे अनेक जण बसलेले आहेत वयस्कर, सगळे तुम्ही आम्ही सगळेच, समाजकारण हे राजकारणासारखं नाही. आम्हाला हे शिकवलं गेलेलं आहे महाराष्ट्रामध्ये शाहू फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीतनं की एक असा प्रसंग येतो विचार करण्याचा की जिथे आपण आपलं घर